Good morning, good morning, good morning. तर आताच उठलो आहे, मस्त फ्रेश वगैरे, आंघोळ वगैरे होऊन आता चाललो आहे आम्ही साईट सीनला. आता बघूया कोणते कोणते. तर गाडी मागवली आम्ही, बाईक. तर रेंटवरती बाईक पण भेटते इकडे. तर आता मागवली आम्ही. आता येतो आहे, 8:30 वाजेपर्यंत येतो आहे बोलला. मग जाऊ आम्ही साईट सीन करायला. कुठले जवळजवळचे जेवढे पॉईंट आहेत तेवढे आज कवर करू आणि तुम्हाला पण दाखवू. तर पहिला आम्ही जाणार आहोत, नाश्ता वगैरे करू. तर आपलं इकडचं जे मेन <clears throat> खाणं आहे तेच आज आम्ही खाणार आहोत. तर मस्तपैकी काय ते आंबोली आणि चटणी, त्याच्यानंतर त्या खिरवड्या, शेवया वगैरे ते बघणार आहोत आता जाऊन. ते एकाने आम्हाला हॉटेल सजेस्ट केले, तर तिकडेच पहिलं जाणार आहोत. तर इथं तयारी करतो आहे, युगा तयारी करते, माझी तयारी झाली आहे मस्तपैकी. तर माझा मी तुम्हाला दाखवतो नंतर माझा आउटफिट काय आहे ते आजचा. तर आता निघून जातो आहे. तर आता कुणकेश्वरचा पण प्लॅन आहे, तर बघूया इकडनं किती लांब आहे कुणकेश्वर वगैरे, तसं मग पुढचा प्लॅन करायला. तर चला आता निघतोय, पुढे पुढे तुम्हाला दाखवतो मी काय काय आम्ही मजा करतोय ते. चलो, स्टे ट्यून. तर मस्त आमच्या दोघांची तयारी झाली आहे. तर आम्ही दोघांनी सेम सेम केलं आहे. आमचा आउटपुट बघू शकता. आणि इथे एक आमची बाजूला तयारी चालू आहे, तयारी झालेली आहे. तर चला आता आपण कुठे चाललो आहे तर?
आता आपण चाललोय साईट सीइंगला.
साईट सीनला चाललो आहे आम्ही. आता बघूया काय काय आज पॉसिबल होते ते करूया. ते पहिला मी मगाशी बोलल्याप्रमाणे पहिला करणार आहोत आम्ही नाश्ता, तो पण कुठला?
मी अरे
घावणे चटणी. घावणे चटणी खाणार आहोत आणि मग पुढचा प्रवास चालू करूया. तर चला आता आमची रूम तर पूर्ण मेसी झाली आहे, त्याच्यामुळे आम्ही दाखवू नाही शकत, म्हणून मी इकडे आलो आहे.
आता माझ्या याच्यात.
चल, गाडीचं आमचं झालेलं आहे डन.
आता आम्ही गाडीमध्ये बसलोय.
400 आम्ही घेतली आता गाडी घेतली आहे टू व्हीलर.
टू व्हीलर.
गाडीवर बसलो आणि आता चाललो आहे फिरायला. तर नंतर आम्हाला तो नंतर ज्युपिटर आणून देणार आहे. तर आता ही गाडी आम्ही चालवतो आहे 2 दिवसासाठी, आम्ही घेतली रेंटवरती. तर 500 रुपये बोलला आहे तो, बघू आता कसं काय ते आल्यावरती बोलूया त्याची. चलो तर आता जाऊ पहिला नाश्ता करायला. हां जायचं.
हा.
कोकम, आंबावडी हे सगळं तिकडे भेटून जाईल तुम्हाला. मसाला आणि हे सगळे रेट आहेत.
आलोय हॉटेल कवाटकरमध्ये घावणे चटणी आंबोळी वगैरे खायला. तर आम्हाला हेच खायचं होतं, तर हे खाणार आहोत आम्ही. तर हे आमच्या हॉटेलपासून एकदम जवळच आहे, म्हणून आम्ही जवळचंच बघितलं. तर आम्हाला हे रेकमेंड केलेलं आहे का आमच्या रिक्षावाल्या काकांनी, तर इथे चांगलं भेटतं म्हणून, तर इकडेच आलो आहे आता खायला. तर बघू शकता आंबोळी, घावणे चटणी, आंबोळी चटणी, मिसळ पाव, शाकाहारी आणि जेवणाचं पण आहे. तर जेवणाला पण आम्ही इकडेच येणार आहोत. तर बघू शकता ॲक्च्युली हा तुम्हाला एक हे इकडे बोर्ड आहे, या बोर्डच्या आधीच आहे एक ब्रिज लागतो छोटासा, त्याच्या आधीच हॉटेल आहे, पेट्रोल पंप आहे पाठी. तर लँडमार्क तुम्ही पेट्रोल पंपच्या पुढे आलात की राईट साईडला तुम्हाला लगेच दिसून जाईल हे हॉटेल. तर आता बघूया, चला एन्जॉय करूया आपण खायचं. ये त्यातला काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून तो थांबून राहिलाय. तर मी सांगितली आहे माझ्यासाठी थोडी मिसळ पाव सांगितले गरम गरम, आणि त्याच्यानंतर मग यांनी दोघांनी काय सांगितलंय, घावणे चटणी सांगितली आहे. तर आता मस्तपैकी मग एन्जॉय करू. आणि ॲक्च्युली घरगुतीच आहे, आम्हाला रिकमेंड केलेलं आमच्या रिक्षावाल्या काल काकांनी, म्हणून आम्ही इकडेच आलो आहे. तर चला आता एन्जॉय करू, आलं की दाखवतो तुम्हाला. मस्त मिसळपाव आली आहे, तर ते एन्जॉय करूया आपण मिसळपाव. यांनी सांगितले घावणे चटणी, तर मी पण सांगितले घावणे चटणी. तर तोपर्यंत थोडा वेळ लागेल, मग आम्ही तोपर्यंत मिसळपाव खाऊन घे घे खा खा पाहिजे तर मस्त आहे मिसळपाव. तर मिसळपाव एन्जॉय करूया.
मला पण काढा.
तर मस्तपैकी आमच्या घावणे चटणी आलेली आहे. ही चटणी आणि ही उसळ आहे मस्तपैकी, त्याच्या उसळबरोबरच खायचं असतं. तर आम्हाला हे इथे येऊन पहिला खायचं होतं, तर आम्हाला रिकमेंड केलेलं.
खायला सुरू कर.
हे तर मला भूक लागली, तू खाल्लंस तुझं.
यांची चालेल खाण्यावरनं भांडणं.
मला फोटो काढायचा होता तर फोटो काढून झाला म्हणजे झालं.
तर युगा खाते, कसं आहे सांग, टेस्ट कशी आहे? मस्त आहे. ॲक्च्युली इकडे आल्यावरती हे खायलाच पाहिजे आपल्याला, म्हणून आम्ही हे मागवले. तर इतर तुला काय पाहिजे?
अरे खाऊन तर बघ.
चला आता मस्तपैकी एन्जॉय करूया खायला. तर हितार्थने पण घेतलंय, खा हितार्थ. तर मस्त नाश्ता वगैरे झालाय,
अरे सगळ्या केसाची पूर्ण वाट.
आता गाडीत पेट्रोल भरतो आणि कुठे कुठे साईट सीन आम्ही करून घेणार आहोत. आता नाश्ता तर मस्त होता, कारण घावणे चटणी एक नंबर आणि मिसळपाव पण एक नंबर होते, कारण त्यांच्या पद्धतीचं होतं.
अरे यार हितार्थ, असं वाटतं ना तुला तुडवावं चप्पल काढून.
कारण घावणे चटणी तर आपण खातोच, तर पण हे इथे येऊन खाणं म्हणजे स्वर्गाहून सुख आहे. कोकणात येणं आणि हे खाणं एक नंबर. चला आता जाऊया पुढे, बघूया. आणि जेवायला पण आम्ही इथेच येणार आहोत नंतर, ते पण दाखवतो मी. आणि जेवण पण आहे इथे दुपारी. तर चलो जाऊया पुढे.
तो तिथं काम चालू आहे. हे बाबू.
तर आलोय आपण राजकोट किल्ल्यावरती. आता एंट्री करतो इकडनं. इथे गाडी पार्किंग आहे बघू शकता आणि आपल्या महाराजांचा मोठा स्टॅच्यू आहे इकडे. तर पहिला राजकोट किल्ला एक्सप्लोअर करूया. हे ॲक्च्युली तुम्ही बघाल तर हे आपलं मालवण किल्ल्याच्या बरोबर बाजूलाच आहे किल्ला. मालवण किल्ला त्या साईडला दाखवतो तुम्हाला, पण आता बंद आहे सध्या तो. आता पहिला राजकोट किल्ला एक्सप्लोअर करूया, तुम्हाला दाखवतो. तर आता एक्सप्लोअर करूया राजकोट किल्ला. तिकडनं मग पुढे बघू. दे बॅग दे माझ्याकडे, मी पकडतो. तर बघूया राजकोट किल्ला. आणि इथे हॉर्स राईड पण आहे इकडे, बघूया नंतर. हितातला काय. चलो, आलोय राजकोट किल्ल्यावरती. तर हा आहे राजकोट किल्ला. आपलं मालवण आहे ना तिकडेच आहे, किल्ल्याच्या बाजूला, सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बाजूला. तर आता आतमध्ये एंट्री करूया.
दोन बाटल्या खाली मला आता फोन केलता नाही तुम्ही शेटला फोन लावतो डायरेक्ट सांग.
चलो जाऊया.
तू फोन कर, काय बोलतोय बघ मला सांग, शेटला फोन लावतो डायरेक्ट.
आणि आपल्या महाराजांची मोठी मूर्ती पण आहे इकडे, ती पण नंतर मी तुम्हाला दाखवतो. आणि हे आहे आपलं महापुरुष मंदिर राजकोट, पण दाखवतो तुम्हाला. चिऱ्यांचं बांधकाम आहे सगळं.
तुलाच घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास. ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.
तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे, मला तुझ्यातच राजा तुला.
मातीत फुलू दे.
आलोय राजकोट किल्ल्यावरती आणि तुम्ही आपल्या महाराजांची हे बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांची. तर हे असं आहे सगळं. तर याचं 2024 मग 2023लाच हे झालेलं आहे, ओपनिंग झालेलं आहे. आता झाले 2 वर्ष. तर आपले नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या याचं हे केलेलं, उद्घाटन केलेलं. तर मस्त छान आहे एकदम बघण्यासारखं. तर तुम्ही पण या एक दिवस मालवणला आलात तर इथे हे राजकोट किल्ला ट्राय करा, मस्त आहे एकदम. मालवण किल्ल्याच्या बाजूला ते कोणीही तुम्हाला सांगू शकेल मालवण किल्ल्याच्या बाजूला आहे ते. तर चला आता एक्सप्लोर करूया. तर आला इथं आता मंदिरामध्ये इथे शंकराची पिंड आहे, बघू शकता तुम्ही. थोडासा इथे आराम करतोय, बसलोय थोडा वेळ आणि मग आता जाऊया कुठेतरी. कुठे आलोय आम्ही? तारकर्ली बीचला. हे लोक पाणी पितात आणि मी पितोय कोकम सरबत. यांच्याकडे हे सगळं आहे. तर आम्ही आता आलो आहे तारकर्ली बीचला. हे बीचच्या आधीच एंट्री फी आहे, सॉरी एंट्री आहे. तिकडे आलो आहे आणि इथे तुम्हाला सगळी दुकानं भेटून जातील, कपडे आहेत, सगळं आहे इकडे. इथं पितोय पाणी आणि मी पितोय कोकम सरबत पितोय मी.
कोकम सरबत.
आम्ही पितोय कोकम सरबत. पाहिजे टाक थोडंसं, गोड आहे जरा, बस.
आता हे बघा मी काय पितोय, थंड पाणी.
हा पाणी पितो, थंड पाणी पितोय आणि मी पितोय कोकम सरबत. आणि जाम गरमी आहे, आपण बोलत होतो पाऊस असेल बाबा, पाऊस काहीच नाही, आम्ही फिरून घेतोय सगळं. तर उद्या पण आम्ही तारकर्ली बीचला येणार आहोत, पण आज आम्ही असे येऊन जातोय. चला कोकम सरबत एन्जॉय करूया.
तर आता आम्ही आलो तारकर्ली बीचला. तर आता तो मस्त तुम्हाला बोललेलो ना पार्ट 4, आता पार्ट 4 झालं. चला हे घे बाबाकडे कॅमेरा.
बोल बोल.
आम्ही असं पार्ट 4 आहे माझ्या मोबाईल मधला.
हा आलाय तारकर्ली बीचला आलोय आम्ही आता. तर इथलं काय सांगतोय काय सांगू शकत नाही. तो आता धावत गेला, पाणी बघत गेला लगेच, त्याला भिजायचंय.
गोड बाई तर कसे ठेवले.
आलोय तारकर्ली बीचला. ॲक्च्युली पाणी असतं स्वच्छ. आमचा प्लॅन आहे तारकर्ली बीचचाच. तर हितार्थला जायचं आहे, भिजायचं आहे हितार्थला, पण आम्ही आत्ता नाही भिजणार आहोत. उद्या सकाळी आम्हाला इथेच फोटोशूटला यायचं आहे. आता तुम्हाला मी दाखवतो बीच. मस्त घे त्याचा झाला येडा आता, कारण वॉटर स्पोर्ट्सचं सगळे बंद आहेत. फक्त तुम्ही भिजू शकता वगैरे सगळं करू शकता तुम्ही, बाकी तुम्ही काय नाही हे करू शकत वॉटर स्पोर्ट्समध्ये. आणि समोर तिकडे तो देवबाग आहे, या साईडला देवबाग आहे. म्हणजे ॲक्च्युली इथे टाईम सगळं तुम्ही लाईनीत करू शकता. आणि समोर आपला मालवण किल्ला दिसतोय. चला
माझे कपडे.
चाललंय आता भिजायला, कारण तो एकटाच भिजतोय. आम्ही लोक उद्या भिजणार आहोत. तर पाणी एकदम हे बघा तुम्ही, पाण्याचा फ्लो. हळू हा जरा हळू, एकटाच चाललाय पुढे, मी नाही येते. ये ये, चला जाऊया. आहे गर्दी आहे ॲक्च्युली, सगळं बंद, वॉटर स्पोर्ट्स फक्त बंद आहे, पण गर्दी खूप आहे. बघताय तुम्ही, पाणी बघू शकताय तुम्ही खूप. म्हणजे ॲक्च्युली बाकी सगळं चालू आहे, फक्त त्यांनी वॉटर स्पोर्ट्स बनवले, बीचेस वगैरे. इथेच थांबा इथेच थांब आता, इथेच थांब आता, इथेच थांब, येणार पाणी, येणार पाणी, इथेच थांब, येणार पाणी इथे. पुढे जा थोडा, जा पुढे. हा आहे तारकर्ली बीच, बघताय मस्त एकदम. आणि ही नाही येते आतमध्ये, ही म्हणजे बाहेरच थांबते, आमचे फोटो काढते. जा ना आतमध्ये. आलोय जेवायला आम्ही, आत्ता वाजले 2, मस्त सगळीकडे फिरलो आणि आम्ही तिथेच जेवायला आलोय आत्ता परत. सकाळी आम्ही जिथे घावणे चटणी खाल्लेली ती जेवायला आलो इथे. यांनी काय सांगितलं रे तू? पापलेट थाळी, आणि मी सांगितली बांगडा थाळी. बघू आता बांगडा पण ट्राय करूया, कारण काल आम्ही खाल्लेले प्रॉन्स वगैरे. आता बांगडा ट्राय करतो, आल्यावर तुम्हाला दाखवतो टेस्ट कशी आहे, कारण सकाळी नाश्त्याची टेस्ट तर चांगली होती, त्याच्यामुळे आम्ही आता परत बोललो इथेच जेवूया आता आणि मग जरा घरी आराम करू आणि मग संध्याकाळी आपला मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत, मालवण मार्केट. तर आल्यावर दाखवतो तुम्हाला.
तर ही आहे बांगडा थाळी आमची आणि ही आहे पापलेट थाळी. मस्त जेवण आहे. तर आता मस्तपैकी एन्जॉय करूया.
दोघांनी मिळून खायचं एकदा.
हे याच्यातलं पण खा. तुला चपाती हवे का? बघ, टेस्ट कर.
मी तुला भरवते.
नाही.
अरे, तुला काटे काढता नाही येणार.
काटे नाही काढता येणार ना.
हाताने खाऊ ना कधीतरी.
तुला एक प्लेट घेऊ का मग वेगळी? थांब, हिला खाऊन दे रॉ टेस्ट, बघूया कशी टेस्ट आहे. कालचा पापलेट होता तर आजचा पापलेट बघूया कसा आहे. ठीक आहे, चलो मस्तपैकी एन्जॉय करूया, जेवून घेऊया, नंतर भेटतो. मस्त जेवलोय, मस्त जेवण होतं एकदम.
बघा
आणि आम्ही बांगडा आणि पापलेट थाळी खाल्ली. तर तुम्हाला रिकमेंडेड करेल की जावा तिकडे, जेवण छान होतं एकदम.
आजचं प्रॉफिट.
कानाटकर बंधूंचं हॉटेल आहे आणि ते ॲक्च्युली संध्याकाळी नसतं, रात्रीचं नसतं, फक्त सकाळी असतं आणि दुपारी जेवणाचं 4 वाजेपर्यंत असतं. पण आम्ही खाल्लं, पण आम्हाला मजा आली. काल पण मजाच आली, पण आज तर एकदम कारण घरगुती टाईप होतं सगळं, ग्रेव्ही वगैरे सगळं त्यांच्या पद्धतीचं. हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर तुम्ही पण मजा केली असेल या ब्लॉगमध्ये. याच्यामध्ये सगळं तुम्हाला तारकर्ली बीच वगैरे दाखवलेलं आहे.
कोकणाची माती हळवी गोड नाती, सौंदर्याचा तो खजिना.
तर बघा, हा ब्लॉग इथेच एंड करतो. Tata, bye bye, good bye.
सागरी किनारा आहे धुंदगार वारा, लाल परीचा तो असा प्रवास होणारा, आपलीच माणस असा. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
मायचा पदर वाट माझ्या कोकणाची, साद घालता मका तुळ.